नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काय आहे, आपल्याकडे घडणाऱ्या ज्या घटना आहेत ना, याचा आपण तात्कालीन विचार करतो. निवडणुका आल्या की त्याच्यावरती विचार होतो, एरवी त्यावर विचार होत नाही. साधी घटना आहे. गेल्या काही वर्षापासून आपल्याकडे मुस्लिम समस्या, मुस्लिमांचे प्रश्न हा निवडणुकीच्या वेळी चर्चेचा विषय होतो. आणि या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये हे दिसून आलं, महाराष्ट्रामध्ये मालेगाव म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघातलं मालेगाव हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना त्या मतदारसंघात एक लाख चौऱ्याण्णव हजार मतं पडली, तर सुभाष भामरे यांना चार हजार पाचशे बावन्न मतं पडली. सुभाष भामरे यांना एक लाख चौऱ्याऐंशी हजाराची लीड होती, एकोणनव्वद हजाराची लीड होती. एका विधानसभा मतदारसंघातील मतामुळे ते पराभूत झाले. भिवंडीत कपिल पाटील यांना दोन विभागात अक्षरशः विरोधकाला एकोणनव्वद हजार, कपिल पाटलांना तीन हजार. आणखीन एका मतदारसंघात अशी स्थिती आहे, ऐंशी हजार, कपिल पाटलांना चार हजार. ही अशी मतं झाली. याबरोबरच उदाहरण द्यायचं ठरलं तर अधीर रंजन चौधरी हे बेहरामपुरा पश्चिम बंगातल्या बंगालमधल्या मतदारसंघातून, मुस्लिम बहुल मतदारसंघातून निवडून यायचे. ममता बॅनर्जींनी गुजरातमधल्या युसुफ पठाण याला उमेदवारी दिली. त्या युसुफ पठाणला बंगाली भाषा येत नव्हती, बंगालचा काहीही संबंध नव्हता. उमेदवारी दिली आणि युसुफ पठाणनी त्यांचा पराभव केला अधीर रंजन चौधरीचा. काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्लाचा पराभव एका अतिरेक्याने केला. मुद्दा काय आहे, हे जे सगळं घडतंय या प्रश्नांकडे आपण कसं बघणार आहोत, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय करणार आहोत? काय आहे, आपल्याकडची समजा मुस्लिमांची संख्या देशातली साधारण सतरा अठरा टक्के आहे असं गृहीत धरू. अठरा टक्के एक म्हणजे एकशे चाळीस कोटीतले अठरा टक्के म्हणजे काही कमी संख्या नाही ना. याचं काय करायचं? सरसकट मुस्लिमांना का आपण बाहेर हाकलू शकणार आहोत का? ते आपल्या देशामध्ये राहत आहेत, स्वातंत्र्यानंतर इथे राहत आहेत, ठीक आहे, त्यांचे प्रश्न आहेत, पण त्यांना समजावून घेणं हे जर केलं नाही, या निवडणुकीमध्ये ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला आणि ध्रुवीकरण करताना असं वाटलं भाजपच्या मंडळींना की मुस्लिमांचं ध्रुवीकरण जर झालं तर हिंदूंचं ध्रुवीकरण होईल आणि आपण निवडून येऊ. पण हिंदूंचं ध्रुवीकरण झालं का? नाही झालं. उलट काँग्रेस, उबाठा, शरद पवार या गटांना काहीही न करता अगदी घर बसल्या मुस्लिमांची मतं एक गठ्ठा मिळाली. आता काय होणार आहे या निवडणुकीतून? हे लक्षात एक लक्षात आलं की मालेगावमध्ये आम्ही काय करून दाखवलं, भिवंडीत काय करून दाखवलं, मग आम्ही ज्याला ठरवू त्याला निवडून आणू. आता यावेळेला काँग्रेसला दिला असेल निवडून किंवा उबाठाला दिला असेल. आता पुढची मागणी असू शकते, कशासाठी आम्ही दुसऱ्या उमेदवाराला निवडून द्यायचं? मुस्लिम उमेदवार आम्ही देऊ आणि आम्ही त्यालाच निवडून आणू. आता हे जर घडलं तर या सगळ्या महाविकास आघाडीच्या मंडळींना नमतंच घ्यावं लागणार आहे. त्या उलट महायुतीतल्या घटक पक्षांनी देखील याचा विचार करण्याची गरज आहे की या प्रश्नांकडे आम्ही कसं बघणार आहोत. सरसकट शंभर टक्के मुस्लिम काय देशद्रोही असतात? अजिबात नाही. आता त्या देशद्रोहाचं प्रमाण कमी आहे, पण होतंय काय, ध्रुवीकरण जे झालं, सरसकट मुस्लिमांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे आणि त्यामुळेच सगळे मुस्लिम एकवटलेले आहेत. म्हणजे एकेकाळी गोपीनाथ मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघात अगदी ते विधानसभेला होते तेव्हा तिकडे ठराविक मुस्लिम मंडळी गोपीनाथ मुंडे भाजपचे जरी असले तरी त्यांच्या बाजूने उभे राहत. पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांनाही मुस्लिम मतं मिळत होती, पण या निवडणुकीत मुस्लिम मते मिळाली नाहीत. जसं हे महाराष्ट्रातलं आहे तसं उत्तर प्रदेशमधलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा ह्या दोन्ही निवडणुकीत लोकसभेच्या जागा तगड्या होत्या. मुस्लिम बहुल मतदारसंघातही भाजपचा हिंदू निवडून आला होता. काय आहे, सगळ्या पक्षातले मुस्लिम खासदार आहेत, भाजपचा एक तरी खासदार आहे का? इतके वर्ष आपण सत्तेत आहोत, आपण एकही उमेदवार उभा करून त्याला निवडून आणू शकत नाही, हे पण विचार केला पाहिजे की नाही?
एकतर मुस्लिम समस्या हा अतिशय चिंतेचा विषय आहे, पण हे जे त्याला उत्तर दिलं जात आहे, सरसकट मुस्लिमांच्या विरोधात वातावरण तयार केलं जात आहे. आता ह्या सगळ्या फॅक्ट्स फाइंडिंग जरी मांडलेल्या असल्या तरी ह्याचं उत्तर काय? शेवटी कोणतीही गोष्ट संवादाने, समजुतीनेच करता येते, बदल होऊ शकतात. लातों के भूत बातों से नहीं मानते अशी एक म्हण आहे. म्हणून आम्ही काय करणार आहोत? लाता घालणार आहोत? प्रश्न असा आहे की हा प्रश्न चर्चेतूनच सुटू शकतो. एकमेकांमध्ये विश्वासाचं वातावरणच निर्माण व्हायला हवे. आमच्या देशातल्या मुस्लिमांना आम्ही या देशात सुरक्षित आहोत, आम्हाला सगळे पक्ष चांगल्या पद्धतीनं वागवतात, कोणीच आमचा द्वेष करत नाही, ही भावना दृढ व्हायला हवी. प्रत्येकाने यासाठी आपली भूमिका काय आहे, त्या भूमिकेत काय बदल करायला हवा हे पाहायला हवं. हे जर बघितलं नाही तर पुन्हा एक वेगळ्या पद्धतीचं ध्रुवीकरण होईल आणि नव्या अडचणी निर्माण होतील. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.